गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनवाढ मिळावी, पेन्शन व ग्रॅज्युएटीबाबत ठोस निर्णय देण्यात यावा या मागणीकरता कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने महात्मा गांधी चौकात जेल भरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रास्ता रोको करत निदर्शने केली. पोलीस प्रशासनाने आंदोलकांना ताब्यात घेत काही काळाने सोडण्यात आलं. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनवाढ देण्याचे महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मान्य केलं होतं. मात्र अद्याप याबाबत निर्णय घेण्यात आला नाही. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन, पेन्शन व सर्वोच्च न्यायालयाचे निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, पण त्याही बाबत ठोस निर्णय घेण्यात आला नाही. सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विचार करून तात्काळ निर्णय घ्यावा यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटना कृती समिती राज्यभर रास्ता रोको, जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीमध्ये महात्मा गांधी चौकात कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघने चौकामध्ये जेल भरो आंदोलन केलं. आंदोलनामध्ये सुनील बारवाडे, ज्योती हजारे, राजश्री जगताप, कविता कांबळे, पुष्पलता जाधव, सविता बडवे, सुजाता जाधव, गंगुताई माने, गीता बुचडे, ज्योती पाटील आदींसह सेविका, मदतनीस उपस्थित होत्या.